Kolhapur गारगोटी रोडवरील कळंबा इथल्या हॉटेल चावडीचा शुभारंभ खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. खासदार mahadik यांनी या हॉटेलची पाहणी करून मराठमोळ्या सजावटीचं कौतुक केलं. तसंच या हॉटेलचे मालक उमेश भवड आणि संकेत ढेंगे यांना शुभेच्छा दिल्या. करवीर तालुक्यातील कळंबा इथले उमेश भवड आणि त्यांचे नातेवाईक संकेत ढेंगे यांनी Kolhapur गारगोटी रोडवरील कळंबा इथं हॉटेल चावडी सुरू केलंय. सोमवारी संध्याकाळी खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते या हॉटेलचा शुभारंभ करण्यात आला. खासदार dhananjay mahadik यांनी हॉटेलच्या सजावटीचं विशेष कौतुक केलं. जुना वाडा, निळूभाऊंचा पुतळा तसंच आसूडधारी कडकलक्ष्मी, 12 बलुतेदारांचे पुतळे या सगळ्याचा सजावटीसाठी वापर केल्याबद्दल त्यांनी कौतुक केलं. अस्सल कोल्हापुरी खाद्यसंस्कृती या हॉटेलमधून जपली जाईल आणि Kolhapur आत येणाऱ्या पर्यटकांना उत्तम खाद्यपदार्थ मिळतील असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला. यावेळी मधुकर भवड, गणेश भवड, निवृत्ती ढेंगे, अनिकेत ढेंगे, तानाजी भवड, बाजीराव पोवार, प्रकाश कदम, सुनील पडळकर, पांडुरंग खानविलकर, सुरेश नाईक, महादेव तिवले यांच्यासह भवड कुटुंबीय उपस्थित होते.